वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक ज्वलंत हिंदुत्वाचा विचार तुम्हा आम्हा सगळ्यांना दिला आणि नेहमी वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आपल्याला सांगायचे की हा छत्रपती शिवरायांचा भगवा, हा मराठी स्वाभिमानाचा भगवा, हा दिल्लीच्या पार्लमेंटवरती आपल्याला फडकवायचा आहे. हे सातत्यानं एक स्वप्न वंदनीय शिवसेना प्रमुखांनी पाहिलं. पंच्याण्णव साली महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचा भगवा फडकला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब होते, स्वर्गीय प्रमोद महाजनजी होते, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब होते. या मंडळींनी एका जाज्वल हिंदुत्वाच्या विचाराची युती केली आणि पाच वर्ष पंच्याण्णव ते नव्याण्णव राज्यामध्ये युतीचं सरकार, विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर कृष्णा खोरे विकास महामंडळाची निर्मिती ही त्या काळामध्ये मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना केवळ आणि केवळ वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्यामुळे झाली. नंतरच्या काळामध्ये सुद्धा जो जो आदेश वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्याला दिला तो प्रत्येक आदेश शिरसावंद्य मानून आपण सगळ्यांनी पक्ष संघटना महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं आणि शिवसेना हा विचार हा सामान्य माणसापर्यंत खेड्यापाड्यात वाडी वस्तीवर नेण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं. मला राजकीय भाष्य करायचं नाही, पण राज्य सरकारचा एक मंत्री म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करायचं, या कृष्णा खोरेचा सातारा, सांगली, कोल्हापूर विशेषतः या तीन जिल्ह्यांसाठी उपयोग आहे. त्या कृष्णा खोरेचा जो काय आराखडा झाला, जो काही त्याचे प्रकल्प तयार झाले, त्याला सगळ्यात गती देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारने केलेलं आहे. एक ज्वलंत उदाहरण मी आपल्याला देईन. टेंभू ताकारी योजनेचा सुधारित टप्प्याला प्रशासकीय मान्यता देण्याचा प्रस्ताव विधिमंडळातले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वर्गीय अनिल बाबर भाऊनी या ठिकाणी गेली दोन वर्ष त्याचा या ठिकाणी पाठपुरावा केला होता.
आणि मी एवढं सांगतोय, आता गेल्या महिन्यामध्ये नागपूरचं अधिवेशन झालं, दुसऱ्या दिवशी अधिवेशन संपणार होतं आणि मंत्रिमंडळाची बैठक नागपूरमध्ये होती आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये टेंभू योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा आणि त्याला आर्थिक तरतूद करण्याचा विषय कॅबिनेट पुढे चर्चेला होता. अनिल बाबर साहेब स्वर्गीय भाऊ त्या कॅबिनेट बैठकीच्या हॉलच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते आणि जाताना मला आतमध्ये म्हणले, राजे तेवढा टेंभूचा विषय मंजूर झाला की मला आतमधनं फोन करून तेवढं सांगा. म्हणजे आमदार कसा असावा की आतमध्ये मंत्रिमंडळाची बैठक आहे, ऐनवेळी जर काय अडचण आली तर शंभूराजे आपल्याला बाहेर येऊन विचारतील, भाऊ कसं काय नेमकं करायचं. म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या लोकांना दिलेला शब्द हा पूर्ण करण्यासाठी त्या कॅबिनेटच्या बैठकीच्या बाहेर खुर्ची टाकून बसणारा केवळ एकमेव आमदार या महाराष्ट्रानं बघितला आणि तो म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल बाबर साहेब. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की जेव्हा भाऊने हा विषय मांडला तेव्हा शिंदे साहेबांनी मला सांगितलं, शंभूराज काहीही झालं, कितीही अडचण आली तरी आपल्याला टेंभूच्या सुधारित योजनेला मान्यता द्यायची आहे आणि नुसती मान्यता द्यायची नाही तर आपल्याला ते काम सुरू करायसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद सुद्धा करायची आहे. हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. आम्हाला खंत वाटली की बैठक झाली आणि एक महिन्याच्या आत दुर्दैवानं भाऊंचं निधन झालं. त्यांच्या परिवाराला जसा धक्का बसला, त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांना जसा धक्का बसला तसा आम्हालाही बसला, कारण माझ्या वडिलांच्या बरोबर त्या काळामध्ये स्वर्गीय अनिल बाबर भाऊंनी या ठिकाणी काम केलं होतं. पण सामान्य मतदारसंघातल्या लोकांसाठी कसं काम करावं याची शिकवण आमच्यासारख्या आमदारांना देण्याचं काम स्वर्गीय भाऊंसारख्या नेत्यानं केलं. त्यांच्याबद्दल मी विनम्र या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो, विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमच्या विटा आटपाडी खानापूर मतदारसंघातले जे भाऊंचे चाहते, भाऊंचे समर्थक इथं आलेले आहेत त्यांना मी माननीय शिंदे साहेबांच्या वतीने एवढाच शब्द देतो की सुहास बाबर आणि अमोल बाबर या दोघांना सुद्धा बिलकुल शिवसेना अंतर देणार नाही. त्यांना हातात हात घालून आम्ही सगळे त्यांच्या काम करू, एवढाच शब्द या निमित्तानं मी देतो. राज्य सरकारचं काम नेटानं चाललेलं आहे. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, पन्नास हजार रुपये पर्यंत नियमित कर्ज भरणाऱ्या लोकांचं अनुदानाचा विषय असेल, जलसंपदा प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा विषय असेल, महिलांना मोफत एस टी प्रवास देण्याचा विषय असेल, लखपती दिदी नावानं योजना सुरू करण्याचा विषय असेल किंवा दिवाळीला, दसऱ्याला, गौरी गणपतीला, शिवजयंतीला, आंबेडकर जयंतीला आनंदाचा शिधा गोरगरीब लोकांना देण्याचा निर्णय असेल, असे कितीतरी कल्याणकारी निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारने घेतलेले आहेत. माझी सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे की विधा आपल्या पक्षाच्या महाअधिवेशनामध्ये आपण ठराव केलेले आहेत, त्या ठरावाप्रमाणे पहिल्यांदा एका मोठ्या निवडणुकीला आपल्याला लोकसभेच्या सामोरं जावं लागणार आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारावर चालणाऱ्या शिवसेनेच्या माध्यमातनं, महायुतीच्या माध्यमातनं महाराष्ट्रातनं पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायसाठी आपल्याला महाराष्ट्रातनं निवडून द्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी एवढी विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो.